100% ठसका येणार. तुमची शेजारीन येऊन विचारणार, काय गं खारा मासा भाजलास काय? 2 दिवसापूर्वी आमच्या त्या कोळीण मावशी आल्या होत्या आणि त्यांच्याकडून मी हा खारा मासा घेतला होता. आणि मला कधीपासून असं झालेलं का कधी करू कधी करू, आणि असं पण घरातल्यांना खारा बिरा मासा काय जास्त आवडत नाही, मलाच तो जास्त आवडतो, म्हणून मग त्यांना भुर्जी दिली होती आणि मला खारा मासा करायचं ठरवलं होतं. खाऱ्या माशाला मस्तपैकी हळद, मसाला आणि लसणाची पेस्ट लावून कालवलं होतं. आणि हो, एक लक्षात घ्या, याच्यात मीठ टाकायचं नाही बरं का. चला आता कमेंट करा का खाऱ्या माशामध्ये कोण मीठ टाकतं म्हणून. बोलता बोलता पॅन गरम करायला ठेवला होता. पॅन गरम झाला, त्याच्यामध्ये टाकलं तेल आणि तेलावर टाकला हा मासा. तेलावर मासा चांगला शिजवून द्यायचा. शिजला की मग उलटी पालटी करायचा, इकडून तिकडून मस्तपैकी दोन्ही साईडने भाजून घ्यायचा. आणि हो, हा भाजता भाजता तुम्हाला ठसका येणार, 100% ठसका येणार. मग तुम्ही चिमणी चालू करणार आणि तुम्ही गावात राहत असणार तर तुमची शेजारीन येऊन विचारणार, काय गं खारा मासा भाजलास काय? लसूण पेस्ट टाकली तरी 2-4 लसणाच्या पाकळ्या पण मी टाकते, मला आवडतात त्या खायला, मस्त लागतात. भाकरीवरती मस्तपैकी खारा मासा घेतला, एक घास घेऊन बघितला आणि आहा, दिल खुश हो गया. तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा.